एलिक एंटरप्राइजेस तथा गव्हर्नमेंट बुक्स डेपो यांच्या वतीने शासकीय पुस्तक प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न. राजेश बंग यांच्या प्रयत्नातून द्वितीय वर्ष असलेले एलिक एंटरप्राइजेस तथा गव्हर्नमेंट बुक डेपो नाशिक यांच्या वतीने फ्रनीबाई द्वार दस्तूर हॉल, सार्वजनिक वाचनालय, महाराष्ट्र बँकेसमोर, नेहरू उद्यान, नाशिक येथे गव्हर्नमेंट बुक डिस्ट्रीब्युटर्सचे राजेश बंग यांच्या प्रयत्नातून दिनांक 3 सप्टेंबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. यावेळी सर्वप्रथम प्रदर्शनाचे उद्घाटक डॉक्टर सुनील कुटे, उपाध्यक्ष, सार्वजनिक वाचनालय नाशिक यांच्या शुभ हस्ते फीत कापून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. दिनांक 3 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर कालावधीत शासकीय प्रकाशकांची पुस्तके प्रदर्शनात वाचकांसाठी वाचन आणि खरेदी करण्यासाठी उपलब्ध असून वाचनप्रेमींनी सकाळी 10 ते रात्री 8 या वेळात प्रदर्शनाला भेट देऊन आपल्यातील वाचनाची गोडी वाढवावी. येथे सर्व विषयांची पुस्तके उपलब्ध असून त्याचा वाचकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन वाचनप्रेमींना करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनामध्ये साहित्य अकादमी मुंबई, CASIR राष्ट्रीय संचार एवं नीती अनुसंधान, राष्ट्रीय शैक्षणिक अनुसंधान व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली, केंद्रीय हिंदी निर्देशनालय नवी दिल्ली, प्रकाशन विभाग पुणे, संगीत नाटक अकादमी नवी दिल्ली, राष्ट्रीय पुस्तक न्यास नवी दिल्ली, Indian Council for Agriculture Research इत्यादी नामांकित प्रकाशकांची पुस्तके या ठिकाणी खरेदी करायला मिळणार आहे. या उद्घाटन प्रसंगी सुनील जगताप, जिल्हा ग्रंथालय अधिकारी नाशिक, शशांक काळे, वरिष्ठ संशोधन अधिकारी, आदिवासी विकास विभाग नाशिक, जयप्रकाशजी जातेगावकर, ग्रंथ सचिव, सार्वजनिक वाचनालय नाशिक, डॉक्टर प्रकाश बर्वे, प्रमुख ग्रंथालय आणि माहिती स्रोत केंद्र, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, गोपाळ साळुंके, माहिती अधिकारी, ग्रंथमित्र नथुजी दौलत देवरे, प्रमुख कार्यवाहक ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले, पंचवटी सार्वजनिक वाचनालय नाशिक ये उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ गीतांजली नाईक यांनी केले. या उद्घाटन प्रसंगी सर्व पदाधिकारी, सावाना कर्मचारी वृंद व वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार नाशिककर. गव्हर्नमेंट बुक डेपो नाशिक तर्फे आज मला खूप आनंद होत आहे का आज ग्रंथ शासकीय पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन श्री सुनीलजी कुटे व इतर मान्यवरांच्या हस्ते इथे खूप जोशात साजरा करण्यात आला होता. खूप वाचकांनी इथे उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्व नाशिककरांनी इथे येऊन बऱ्यापैकी, सॉरी सॉरी सर, वाचकांनी खूपच चांगला प्रतिसाद इथे दिलेला आहे व इथे उद्घाटनही खूप छान पद्धतीने झाले. सर्व मान्यवरांनी खूप चांगले विचार त्यांचे प्रकट केले. वाचन संस्कृती वाढावी म्हणून अशा पद्धतीच्या उपक्रमाची त्यांनी तोंड भरून स्तुती केली आता गरज आहे ती नाशिककरांनी येऊन या पुस्तक प्रदर्शनाला भेट द्यावी. तिथे निश्चितच त्यांना खूपच आनंद होईल का अशा पद्धतीची पुस्तकं कुठेही पाहण्यास मिळाली नाही, जी शासनाने खूप सवलतीच्या दरामध्ये ही पुस्तकं छापलेली आहे. जी पुस्तके बाहेर 300-400 रुपयाला मिळतात, ती 60-70 रुपयामध्ये ही पुस्तकं उपलब्ध आहे. दर्जासुद्धा खूपच चांगला आहे. ऑथोरेटिव्ह टायटल्स इथं उपलब्ध आहेत. तर नाशिककरांनी व सर्व शाळांनी, कॉलेजेस, प्राध्यापक व इतर सर्व लोकांनी याचा निश्चित लाभ घ्यायला पाहिजे. मागील वर्षीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद नाशिकमधल्या वाचकांनी दिला होता व अशा पद्धतीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा किंवा भारतामध्ये प्रथमच एकाच छताखाली सर्व शासकीय ग्रंथ एकाच छताखाली उपलब्ध होऊन करण्याची एक जी काही संधी आहे ती नाशिकला मिळालेली आहे पहिल्यांदा. तर इथे साहित्य academy, National Book Trust, Council of Scientific Industrial Research, ICAR, NIScPR व इतर जी काही शासनमार्फत छापली जातात पुस्तकं, ती सर्व पुस्तकं इथे उपलब्ध होतील. तरी सर्व नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा व सर्व नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा व प्रदर्शनाला भेट द्यावी व पाहिजे ती पुस्तके खरेदी करावी. धन्यवाद.
या उद्घाटनाप्रसंगी काय सांगाल?
आता या आठवड्यामध्ये गणपती बसता आहेत आणि गणपती ही ज्ञानाची देवता आहे आणि ह्या ज्ञानाच्या देवतेचं स्वागत करण्यासाठी गणपती बसण्याच्या पूर्वसंध्येला एक दोन दिवस आधी आपण इथे राजेशजींनी हा जो काही एक योग घडवून आणलेला आहे, गव्हर्नमेंट बुक डेपोच्या माध्यमातून त्यांनी हे जे प्रदर्शन नाशिककरांसाठी खुलं केलं आहे आजपासून, हे पुढे <clears throat> काही दिवस, आता पुढचे 2 आठवडे हे नाशिककरांना एक मोठी मेजवानी, ज्ञानाची मेजवानी या गणेशोत्सवामध्ये मिळणार आहे. नॅशनल बुक ट्रस्ट असेल किंवा CSIER असेल किंवा संगीत नाटक अकॅडमी असेल, ह्या अशा वेगवेगळ्या नामवंत शासकीय प्रकाशकांची पुस्तकं एकाच मंचावर इथे मिळण्याचा हा खूप चांगला योग या निमित्ताने आलेला आहे. वाचन संस्कृती वाढण्यासाठी निश्चितच या प्रदर्शनाचा उपयोग होईल. नाशिककरांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने इथे या प्रदर्शनाला भेट देऊन या सगळ्या दुर्मिळ पुस्तकांचा आस्वाद घ्यावा, ती खरेदी करावी आणि त्या दृष्टिकोनातून वाचन संस्कृतीला आपलं जे काही छोटंसं योगदान देता येईल ते योगदान द्यावं. आणि ही संधी राजेशजींनी अनेक वर्षापासून इथे नाशिककरांना उपलब्ध करून दिलेली आहे. यंदाही या संधीचा नाशिककरांनी फायदा घ्यावा असं या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतो.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.